साहेब तुतारी, ये है तुतारी.
शामभाऊ मंडपेंना शुभेच्छा देण्यासाठी आपण हा जो पूर्ण जनसमुदाय बघू शकता. शामभाऊ नेटे जे आहे मास लीडर आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते नेते आहेत. आणि बघू शकता दिलीप भाऊ दोरखंडे आणि शामभाऊ मंडपे यांच्या विजयाचा जल्लोष जे आहे आपण बघतोय, थांबा, जल्लोष जे बघतोय आपण बघू शकता शामभाऊ मंडपे यांचा. आणि ही जी जनता आहे वाडी नगर परिषदच्या समोर हजारोच्या संख्येने आजचा रिझल्ट ऐकण्यासाठी हे हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता सेल्फी घेऊन आनंद आहे, सेल्फी सेल्फी घेऊन बघू शकता जल्लोष वाडीनगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचा माहोल या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बघतोय बिलकुल
नेता हो तो कैसा हो,
चालू ठेवा. काय सांगाल शामभाऊचा जल्लोष या ठिकाणी?
आमच्या श्यामभाऊसाठी आम्ही पर्व पहिल्यापासून तयार होतो आणि आज आमचा रिझल्ट जो लागणार होतो आमच्याच बाजूने होता. आम्हाला खूप खुशी आहे, खूप अभिनंदन सगळ्यांचं करतो आणि हारणाऱ्या प्रतिनिधीचे पण आम्ही thank you म्हणतो, धन्यवाद करतो. बस एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो.
शामभाऊ मंडपे यांचा जो जल्लोष आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होताना दिसत आहे. शामभाऊ मंडपे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे एक वाडी शहरातले मास लीडर आहे. गेले वीस वर्षापासून राजकारण करत आहे. यावेळेस त्यांनी दो वार्ड प्रभाग क्रमांक दोन पूर्ण कब्जा केलेला आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी जे आहे उत्साह आहे. काय सांगशील? ये या ना भाऊ, या या या. शामभाऊचा मोठा विजय झाला,
खूप मोठा विजय झाला. हा विजय फक्त शामभाऊचा नाही, आम्ही सर्व कार्यकर्त्यांचा आहे. आम्ही जो जोम लावला आहे, जो आम्ही ताकद लावली, आमची ताकद पूर्ण निघालेली आहे. आणि आमच्या श्यामभाऊ मंडपे यांनी तीन सीटा काढलेल्या चार पैकी. श्यामभाऊ मंडपे यांचा विजय असो. हमारा नेता
राम भाऊ जैसा हो, श्याम भाऊ जैसा हो, श्याम भाऊ जैसा हो.
नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो,
अरे तुतारी, अरे तुतारी अशी कशी आहे काय आल्याशिवाय.
नक्कीच नक्की. पुन्हा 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 शामभाऊकडे जातोय मी, पुन्हा शामभाऊकडे जातो, पुन्हा शामभाऊकडे. शामभाऊचा तुतारी तुतारी हे हे आपण बघू शकता हा आनंद आनंद खरोखरच आहे. शामभाऊ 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 मोठ्या प्रमाणात तुमचे समर्थक या ठिकाणी उत्साह साजरा करीत आहे.
जय भीम, जय भीम भाऊ.
हे बघा, हारावर हार शामभाऊच्या गळ्यामध्ये पडताना आपल्याला दिसत आहे. नगरसेवकाचे उमेदवार आहे, पण आता विरोधी पक्ष म्हणून जे आहे श्यामभाऊ या ठिकाणी खरी भूमिका निभावतील. जरी समजा या ठिकाणी भाजपचं सरकार जरी आलं असेल, पण एकटे श्यामभाऊ जे आहे या ठिकाणी काफी आहेत. मोठा उत्साह तुमचे समर्थक करत आहे.
हो, त्यांचा मोठा उत्साह करण्याचं कारण आहे, कारण की कारण की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष असो किंवा अनेक बाकीचे पक्ष असो, आमची निवडणूक ही खेडामेडीची असतो.
बिलकुल बिलकुल
टेकडीवाडीमध्ये तुम्ही जर अगर बघाल, ज्या प्रभागामध्ये मी राहतो त्या प्रभागामध्ये प्रत्येक उमेदवार आम्ही एकामेकांसोबत मिळून राहतो. म्हणजे आता असं नाही की बा हा निवडणूक निवडून आलो मी म्हणून शानेने मी जिंकलो असं नाही आहे. लोकांनी मला जिंकवलं नसून तर मला त्यांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे आणि त्या लोकांची सेवा करणं हाच माझा मागच्या वीस वर्षापासून माझा धर्म राहिला आणि तोच धर्म मी पुढच्या पाच वर्षासाठी जनतेसोबत राबवणार आहे.
संधी दिलेली आहे. सर्वांसाठी आपण कामं करणार आता, जो मत देईल त्यांच्यासाठी, नाही देणार त्यांच्यासाठी.
त्या सर्वांना मी खूप खूप आभारी मानते, आभारी आहे मी त्यांचा, त्यांचा आभार मानते. त्यांनी मला त्यांचा सेवक म्हणून शानेनी, त्या नगराचा सेवक म्हणून शानेनी त्यांनी मला काम करण्याची संधी दिली.
नक्कीच नगराचा सेवक म्हणून ही एक संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं सोनं करणार भाऊ जय भीम, संधीचं सोनं करणार आहे असं श्यामभाऊ मंडपे यांनी सांगितलं आहे. मोठ्या प्रमाणात श्यामभाऊचे समर्थक आहे, त्यांना त्यांचा स्वागत करत आहे, गुलाल उधळत आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जे श्यामभाऊ जे आहे इथले मास लीडर आहे आणि नक्कीच गेली वीस वर्षापासून ते आपलं पद जे आहे ते कायम ठेवत आहे. याही वर्षी त्यांनी आपलं पद कायम ठेवलेलं आहे. तर नक्कीच काय श्यामभाऊ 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 नाव बघू शकता, श्यामभाऊ म्हणतात. तर एकंदरीतच उत्साह जे आहे हा सगळा उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. वाडी नगर परिषदेचे समारंभ हो निकाल चालू आहे, प्रभाग एक आणि दोन चा लागला. आणखीनही तुम्हाला जसे जसे निकाल येत राहतील तसं तसं तुम्हाला मी माझ्या डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देत राहीन. तोपर्यंत बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.